मराठ्यांना सगळे सोयऱ्यांसकट ओबीसी कोट्यातनंच आरक्षण द्या अशी मागणी करत मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आंदोलन सुरू केलं आणि सरकार विरोधात आरपारची लढाई छेडली आहे. लाखो समर्थकांसह मुंबईतल्या आझाद मैदानावरती या मागणीसाठी आमरण उपोषण ते करतायत. आंदोलनाची त्यांची ही पहिलीच वेळ नाहीये, तर याआधी त्यांनी अनेक आंदोलनं केली. त्यांच्या प्रत्येक आंदोलनाला होणारी गर्दी आणि त्या आंदोलनाची होणारी चर्चा, ते आंदोलन यशस्वी होण्यामागे एकटे जरांगे पाटील नसतात, तर त्यामागे असते एक टीम. जरांगे पाटलांची टीम म्हणजे पाटलांचे आठ विश्वासू साथीदार आहेत. आतापर्यंत जरांगे यांच्या या साथीदारांची फारशी कोणाला माहिती नव्हती. जरांगेंच्या आंदोलनाची धुरा ज्या आठ धुरंधरांच्या खांद्यावर असते त्यांच्याबद्दल आज मी तुम्हाला सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर यातले पहिलेच म्हणजे श्रीराम कुरणकर. मनोज जरांगे पाटलांचे सर्वात विश्वासू सहकारी म्हणून कुरणकर यांना ओळखलं जातं. मनोज जरांगे पाटलांनी शिवबा ही संघटना स्थापन केलेली. याच शिवबा संघटनेच्या स्थापनेपासून कुरणकर हे मनोज जरांगे पाटलांच्या सोबत आहेत. श्रीराम कुरणकर यांचा कोपर्डीच्या आंदोलनातही सहभाग होता. कुरणकर यांची दुसरी ओळख म्हणजे ते जरांगे पाटलांचे बालपणापासूनचे मित्र आहेत. मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे आंदोलन, उपोषण या प्रक्रियेत त्यांची प्रशासकीय कामं, मंत्र्यांचे संपर्क, फोन, महत्त्वाचे निरोप हे सगळे विषय श्रीराम कुरणकर हेच हाताळत असतात. राज्य सरकार जेव्हा जेव्हा जरांगे पाटलांशी वाटाघाटी करण्याचे प्रयत्न करत असतं तेव्हा कुरणकर सारखे सहकारी हे दोघांमधले दुवा ठरत असतात. याशिवाय मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनात सहकारी म्हणूनही कुरणकर हे सक्रिय असतात. जरांगे पाटलांचे दुसरे साथीदार म्हणजे दादासाहेब घाटगे. दादासाहेब घाटगे हे मनोज जरांगे पाटलांचे विश्वासू सहकारी आणि मित्र समजले जातात. स्वतः जरांगे ज्या गावचे आहेत ते अंतरवाली सराटी या गावातल्या तंटामुक्त समितीचे दादासाहेब घाटगे हे अध्यक्ष आहेत. जरांगे पाटलांचे आणखी एक साथीदार म्हणजे संजय कटारे. संजय कटारे हे देखील मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये जरांगे पाटलांच्या कायम सोबत दिसतात. या आंदोलनांच्या सर्व नियोजनाची कामं कटारे हेच पाहत असतात अशी माहिती मिळते. गोदाकाठच्या एकशे तेवीस गावातले सर्वात विश्वासू सहकारी म्हणून ते ओळखले जातात. असे चौथे साथीदार म्हणजे रमेश काळे. रमेश काळे हे वडिवाळा गावचे सरपंच आहेत. अंगरक्षकाप्रमाणे जरांगे यांच्या सोबत ते असतात. विशेष म्हणजे रमेश काळे हे ओबीसी वर्गातले आहेत, पण असं असूनही जरांगे पाटलांचे ते कट्टर सहकारी आहेत. हीच गोष्ट जरांगे पाटलांच्या आझाद मैदानावरील आंदोलनातही दिसून येते. त्यांच्या मोर्चामध्ये ओबीसी आणि मुस्लिम बांधवांचा देखील समावेश दिसून येतोय. असंच आणखी एक नाव म्हणजे पांडुरंग तारक. जरांगे यांच्या अंतरवाली सराटी या गावचे पांडुरंग तारक हे सरपंच आहेत. शिवाय त्यांची जरांगे पाटलांची निकटवर्तीय म्हणून देखील ओळख आहे. मनोज जरांगे पाटलांच्या ज्या ज्या मोठ्या सभा असतात त्या सभांच्या आयोजनामध्ये पांडुरंग तारक यांचा सक्रिय सहभाग असतोच असतो. जरांगे पाटलांचे आणखी एक शिलेदार म्हणजे गंगाधर काळकुटे. गंगाधर काळकुटे हे मराठा आरक्षणाच्या साष्ट पिंपळगाव आंदोलनापासून जरांगे यांचे विश्वासू सहकारी म्हणून आहेत. जरांगे यांच्या दौऱ्याची संपूर्ण जबाबदारी ही त्यांच्यावरच असते. मनोज जरांगे हे मूळचे बीड जिल्ह्यातले आहेत. गेवराई तालुक्यातले माथुरी हे त्यांचं मूळ गाव आहे. बीड जिल्ह्यातही जरांगे ऍक्टिव्ह असतात, तेव्हा त्यांच्या बीड जिल्ह्यातल्या नियोजनाचं काम हे गंगाधर काळकुटे हेच सांभाळत असतात. असंच आणखी एक नाव म्हणजे नारायण शिंदे यांचं. नारायण शिंदे हे नागझरीचे सरपंच. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं नियोजन असेल किंवा त्यासाठीच्या ज्या बैठका घ्याव्या लागतात त्याची जबाबदारी नारायण शिंदे यांच्यावरच असते. मनोज जरांगे पाटलांचे आठवे शिलेदार म्हणजे प्रदीप दादा सोळंके. मनोज जरांगे पाटील यांची राज्यात कुठेही दौरा असो, त्यांच्या दौऱ्याचं नियोजन हे प्रदीप सोळंके यांच्याकडे असतं. तसंच जरांगे पाटलांच्या कुठल्याही सभेच्या नियोजनाचं कामही प्रदीप दादा सोळंकेच पाहत असतात. सध्याच्या आझाद मैदानावरील आंदोलनाला पोलीस प्रशासनाकडनं काही अटी शर्ती घालून दिल्या आहेत, जशा की आंदोलन स्थळी ठराविक वाहनांनाच परवानगी असणं, वाहनतळामध्ये पार्किंगच्या अटी असणं, तसंच आंदोलन असलेल्या या मैदानामध्ये आंदोलकांची कमाल संख्या ही पाच हजार पाळणं, मैदानाची केवळ सात हजार स्क्वेअर मीटर एवढं क्षेत्र आंदोलनासाठी राखीव असणं, हे सगळे नियम आणि अटी शर्ती पाळल्या जात आहेत का याची खबरदारी घेण्याचं काम प्रदीप दादा सोळंके यांच्यासारखे सहकारी पाहत असतात. मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षण आंदोलनाचा चेहरा आजवर जरूर बनलेत, पण त्यांची हीच आंदोलनं, हेच मोर्चे, उपोषण यशस्वी करण्यामागे त्यांचे हे विश्वासू सहकारी देखील तितकेच महत्त्वाचे ठरतात, जे सातत्याने जरांगे यांच्या आंदोलनाची जबाबदारी सांभाळत असतात. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.